चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ तालुक्यातील गुणवंतांचा शिरोळ तालुका बौद्ध समाजाच्या वतीने रविवारी सत्कार. दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या सत्काराचे आयोजन. भारतीय बौद्ध महासभा शिरोळ तालुका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ जयसिंगपूर व बौद्ध जनजागृती समिती शिरोळ तालुका यांच्या वतीने विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली असून या कार्यक्रमाचे आयोजन वैशाली बुद्ध विहार जयसिंगपूर येथे रविवार 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले आहे. दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात येणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शिक्षणाचा मंत्र मनात रुजवून यशाला गवसणी घालणाऱ्या विविध पदावरील व्यक्तींचा या सत्कार सोहळ्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये हर्षवर्धन कांबळे दानोळी, प्रसाद रायमाने नांदणी, धीरज ढाले तेरवाड, संजय पुजारी तेरवाड, इंजिनियर मयुरी बिडकर, गणेश कांबळे शिरदवाड, आकाश माळगे निमशिरगाव, निकिता ढाले तेरवाड, अजित कांबळे आलास, दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे कोथळी या मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध सभेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे, डॉक्टर धनंजय कर्णिक, चिपरीचे उपसरपंच विश्वजित कांबळे, जिल्हा परिषद सदस्य सौ स्वातीताई सासने, गट शिक्षणाधिकारी दीपक कामत, बबन कांबळे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, प्रमोद बनसोडे व प्राध्यापक शांताराम बनसोडे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला शिरोळ तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समस्त बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.